पाहू शकता अशा पद्धतीत आपण मस्त असे हे बनवलेले आहेत आणि हे झाकून ठेवलेले मी. सगळ्यांनी प्लीज इथे पाहू शकता, इथे मी मीठ ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी आणि थोडंसं खडे मीठच घेतलेलं आहे. आणि ही जी आहेत हे मक्याचे दाणे आहेत आणि ह्या मक्याच्या दाण्यांना मी थोडंसं तूप लावलेलं आहे. आपल्याकडं घरातलं जे तूप असतं आपलं घरातलं लोणकडी वगैरे ते थोडंसं लावून घेतलंय. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी किंवा तेल लावून घेऊ शकता. हे पहा, हे तूप लावून फक्त पाच मिनिटं ठेवले, जास्त पण काही ठेवायची गरज नाही. आणि आता त्याच्यापासून आपण हे हे करणार आहोत फुटाणे तयार. ह्यात पाहू शकता मी याच्यामध्ये एक दाणा टाकलेला होता की हे होण्यासाठी, हा कसा झालाय पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत, पण मीठ त्या आधी छान गरम करून घ्यायचं आपल्याला. मीठ चांगलं गरम झाल्यावरतीच आपल्याला टाकायचं ते. आता आपण ह्यातनं थोडंसं दाणे ह्याच्यात टाकून घेऊया, हे पाहू शकता. आणि जास्त पण नाही टाकायचे, थोडे थोडे टाकून घ्यायचे. आणि अशा पद्धतीत आपण ह्यांना हलवून घेणार आहोत, हे पाहू शकता. आणि भाजायला छान भाजतात त्याच्यामध्ये, जास्त पण नाही टाकायचे, लागल तसे थोडे थोडे टाकायचे आणि असं हलवत राहायचं. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. इथे पाहू शकता. आणि हे मीठ काळं झालं तरी नंतर टाकून नाही द्यायचं, हे असंच आपल्याला वापरायचं नंतरनं, ते खराब नाही होत. आपण असंच काही भाजायचं झालं की घेऊ वापरू शकतो. हे पहा आता हे कसे व्हायला लागले तयार, त्यामुळे आपण ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया. हेच तुम्ही कुकरला वगैरे पण करू शकता, पण कुकरला करण्यापेक्षा असं करायला खूप छान लाग वाटतं ते आणि झटपट तयार होतं खूप सारं. म्हणजे कुकरला माझ्यासाठी तर मी एकदा दोनदा केलेलं तर ते खूप जळतात, त्यामुळं मला हे असं खूप छान वाटतं. आता आपण काढून पाहूया. आणि मिठावरती केल्यामुळं थोडंसं मीठ पण त्यात छान मुरतं आणि आपण नंतरनं पण टाकू शकतो. हे पाहू शकता किती छान झालेत हे. तर आपण असे काढून घ्यायचे ह्याच्यामध्ये. अशाच पद्धतीत मी सगळे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते घरच्या घरी पॉपकॉर्न. हे ते पाहू शकता कसे झालेत ते, खूप छान असे तयार होतात आणि खूप उडतात. पण मी आता याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं, पण झाकण काढलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. छान असे आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. आणि हे जे मीठ आहे हे हे मीठ आपण ह्याच्यात टाकून घेऊया आणि हे हलवून घ्यायचं आपल्याला ह्यात मीठ टाकून. ह्या मिठाने खूप छान टेस्ट येते. खूप सारं मीठ टाकायचं आणि हलवत हलवत घ्यायचं. आणि हा चाट मसाला आहे हा पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आणि तिखट हवा असेल तर हलकंसं तिखट टाकायचं, पण मी नाही टाकणार आहे. आणि हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे ह्याला.